Audio Jungle. Audio Jungle.
मी सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजितदादा गट आणि सर्व अपक्ष आणि सर्व माझ्या नगरसेवक बंधूंचे मी आभार मानेल की त्यांनी भारतीय जनता पक्षाचे आमचे उमेदवार शैलेजाताई नारखेडे यांना त्यांनी भरभरून मतदान करून बत्तीस मतदानाचं दान त्यांना मिळालेलं असून त्या निवडून आलेले आहेत. येणाऱ्या काळात सभापतीच्या सुद्धा निवडणुका आहेत, त्यासुद्धा आम्ही सर्व सभापतीच्या निवडणुका आम्हीच जिंकणार, सर्व सभापती आमचेच होणार, यात कुठेही काळी मात्र शंका नाही. आमच्या या सर्व गटाचा उपयोग आम्ही शहरासाठी, आमच्या ताकदीचा उपयोग आम्ही जनतेच्या विकासासाठी निश्चितपणे करणार आहोत. आम्ही एखाद्या विरोधासाठी विरोध करणाऱ्या विरोधकांसारखे नसून शहरासाठी आणि नागरिकांना केंद्रस्थानी ठेवून जनतेच्या कामासाठी सगळे सर्वपर्यंत सहकार्य करणारा हा आमचा गट आहे. संपूर्ण भुसावळवासियांचे सुद्धा मी पुन्हा आभार मानेल की त्यांनी बत्तीस नगरसेवकांचा आमचा गट एकंदरीत नगरसेवक आमचे निवडून दिलेले आहे. बा- शिवसेना शिंदे गटाचे मी आभार मानेल, अजितदादा पवार गटाचे मी आभार मानेल आणि जे आमचे अपक्ष नगरसेवक जे आमच्यासोबत आहे त्यांचेसुद्धा मी खूप खूप आभार मानेल. हे बघा, जे जे शहरासाठी आवश्यक आहे किंवा जे जे शहरासाठी चांगलं आहे त्याच्यासाठी आमचा विरोध असू शकत नाही. कारण भुसावळ नगरपालिकेच्या पस्तीस वर्षाच्या इतिहासात पहिल्यांदा अशी नामुष्की झाली की आपल्याला नगरपालिका आपलं स्वतःचे असताना असताना अवर्ग नगरपालिका असताना आपल्याला इथं बैठक घ्यावं लागली. खरं म्हटलं म्हणजे आम्ही मुख्याधिकाऱ्यांना याबाबत म्हणणार आहे की जरी आपलं आपलं छोटं असलं तरी अ, कार्यालय तरी तिथं त्यांनी व्यवस्था केली पाहिजे होती. नकटा बेटा पेट का और खोटा पैसा गाठ का, झोपडी बी असली तरी ती आपली होती, तिथंही बैठक होणे अपेक्षित होते. पण असो, ही बैठक आज सा- खेडीमेळीच्या वातावरणात संपन्न झालेली आहे आणि या शहरासाठी जे जे काही चांगलं होत असेल त्याच्यात निश्चितपणे कोणाला विरोध करायचं काही कारण नाही. जिथं चुकीचं काम होईल तिथं आम्ही सर्वात पुढे असू आणि सर्वात त्यांचा विरोध करणारे आम्ही असू.
इकडे समोर समोर. ओके.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
Audio Jungle.